नमस्कार, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व बांधवांचं सर्व भगिनींचं प्रथमतः स्वागत करत आहे. बघा आपली ही फिरस्ती शेळी आणि आता आपण त्यांना शेतामध्ये चरायला सोडलेलं आहे. आणि कशा सर्व शेळ्या मस्त चरतायत बघा. आणि आपल्या सर्व शेळ्या Sirohi cross, Beetal cross, Kathiawadi cross या सर्व आपण गावरान शेळीला क्रॉस केलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. आणि बघा आपण चारतोय इथं. पूर्वी खूप चांगली बागायती जमीन होती, खूप म्हणजे खूप मस्त बागायती जमीन होती. त्यावेळेस इथे एक विहीर होती बघा या झाडामध्ये, आणि त्या विहिरी वेळेस विहिरीला खूप पाणी राहायचं. बाकी सगळा परिसर हा पडीकच होता बघा, कुठंच काय नव्हतं. आम्ही काय करायचो वीस पंचवीस वर्षापूर्वी फक्त इथं माल असायचा थोडा, विहीर असल्यामुळं बागायत असायचं, तिथं मेथी घास वगैरे असायचा वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी. त्यावेळेस इकडं सगळा हा पटांगणच होतं, कुठंच काय माल नव्हता. तर काळानुसार खूप बदल होत चाललेला आहे. खूप जास्त जमिनी ओलिताखाली आल्यामुळं सगळा आजूबाजूचा परिसर तो सगळा बागायती झाल्यामुळं ह्या ज्या पूर्वी चांगल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी ज्या इथं पांग चांगल्या जमिनी होत्या त्या सर्व जमिनी आता निकामी झालेल्या आहेत. तर त्याचं कारण म्हणजे ही जमीन आहे खोलगट बाजूवरती, खोलगट भागावरती, आणि बाकीच्या सर्व जमिनी आहेत उच उंच आणि उंच भागावरती जरा. मग काय होतं, वरती सगळा हा जो पंचवीस तीस वर्षापूर्वी पडीक एरिया होता तो आता बागायती झालेला आहे. आणि सर्व एरिया तो बागायती झाल्यामुळं तिकडचा जो पाण्याचा निचरा आहे खाली जमिनीला खूप जवळ खडक असल्यामुळं सगळा निचरा इकडे या या भागामध्ये होत आहे. आणि ज्या वेळेस ही जमीन चांगली पिकत होती त्यावेळेस, आणि त्यावेळेस मित्रांनो असे कुटुंब एकत्रित होते, दोन दोन तीन तीन भावांचे कुटुंब, चार चार भावांचे कुटुंब एकत्रित असायचे. आणि त्यावेळेस शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या खूप असायच्या.
आणि खूप सारं पडीक रान असायचं. पूर्वीचा इतिहास सांगतो मी थोडा. आणि खूप पडीक रान असायचं, सर्वांकडे बकऱ्या वगैरे असायच्या, शेळ्या मेंढ्या असायच्या. आणि फक्त अशा नाच म्हणजे मोजक्याच जमिनी असायच्या. समजा पन्नास एकर जर असेल तर त्याच्यातून फक्त दोन तीन एकरच बागायत असायचं त्या काळामध्ये. आणि त्या काळामध्ये त्या बागायती एकर दोन तीन एकरावरतीच आपली उपजीविका, आपल्या शेळ्या मेंढ्या जनावरे चारायचे करायचे. बाकी सर माळरान भरपूर असायचं, पण धान्य वगैरे तेवढ्या दोन तीन एकरमध्येच पिकत होतं. पण आता बघा, मला तेच सांगायचं आहे की काळ किती बदलला आहे, सगळीकडं डेव्हलपमेंट झालेलं आहे. आणि बागायत एरिया झाल्यामुळं ज्या पूर्वीच्या काळामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या जमिनी होत्या त्या जमिनींचा आज सध्या त्या जमिनी निकामी झालेल्या आहेत. म्हणजे जास्त बागायती क्षेत्र वाढल्यामुळे इकडच्या जमिनी सर्व निकामी झाल्यात. तर आता जास्त पाण्यामुळे सगळा हा एरिया जो आहे तो निकामी झालेला आहे. आणि निकामी झाल्यामुळं पूर्वीच्या काळामध्ये इथं एक विहीर असायची आणि त्या विहिरीमध्ये जवळपासचे एक दोन गावाचे लोक येऊन पाणी न्यायचे, कारण पाणी प्यायला मिळत नव्हतं त्यावेळेस. दुष्काळ भाग असायचा, खूप दुष्काळ पडायचा. आणि त्यावेळेस सगळेजण इथं विहीर होती. या झाडापाशी बघा, हे सिंदडीचं झाड दिसतंय मोठं, त्याच्यापाशी विहीर होती आणि तिथून पाणी न्यायची. अख्खी वाडी गाव सर्व इथून पाणी न्यायचं. आणि इकडचा एवढा हा एरिया सगळा बागायती झाल्यामुळे त्या विहिरीची आज अवस्था इतकी वाईट झालेली आहे की सगळीकडं जागोजागी नवीन विहिरी झाल्या, नवीन नवीन पाईपलाईन आल्यामुळं जिकडे तिकडे नवीन विहिरी झाल्या. आज त्या विहिरीची इतकी अवस्था वाईट झालेली आहे. ज्या वेळेस अख्खं गाव त्या विहिरीचं पाणी पित होतं, ती विहीर अक्षरशः आता सगळी गचपणामध्ये गाडून गेलेली आहे. सगळीकडून चौकून तिच्या असं जंगल काटवान तयार झालेलं आहे आणि सर्व काटणामध्ये ती विहीर गाडून गेली. म्हणजे काळानुसार किती बदल होत चाललेला आहे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच का पाहायला मिळेल. तर त्यावेळेस आम्ही पाणी पाजायसाठी शेळ्या, जनावरं, मेंढ्या इथं घेऊन यायचो आणि आता बघा त्या विहिरीवर जातासुद्धा येत नाही. म्हणजे अशा पद्धतीने सर्व बदल झालेला आहे. तर काळानुसार खूप बदल होत चाललेले आहेत. तरी थोडेफार तरी जुने म्हणजे लोक सांगतात, पूर्वीच्या काळामधले जुने लोक सांगतात की बाबा खूप भारी, म्हणजे ती विहीर मला बी चांगली आठवते की त्या विहिरीमध्ये इतकं पाणी असायचं. आणि पहिल्यांदा आम्ही ज्यावेळेस पोहायला शिकलो त्यावेळेस त्या विहिरीमध्ये शिकलो पोहायला. शेळ्या मेंढ्या चारत असतानाच आम्ही त्या विहिरीमध्ये पोहायला शिकलो.
खूप असे लाख लांबून जनावरवाले मित्रमंडळी उन्हापाची जमा व्हायची. तर अशी खूप झाडी असायची, मोठाले बाबळी असायच्या, तिथं जनावरे बसायची, फक्त घास असायचा एका बाजूला आणि सर्व मस्तपैकी त्या विहिरीमध्ये आंघोळ करायचे मित्रमंडळी. आम्ही पण तिथं मग बाकीचे जर आमच्यापेक्षा मोठाली मंडळी होती ती विहिरीमध्ये आंघोळ वगैरे करायची. आम्हालाही पण त्यावेळेस पोहता येत नव्हतं, पण आम्ही म्हटलं चला जमतं आहे का बघूया, आणि आम्ही पण पोहायला इथूनच शिकलो बरं का प्रथमतः त्या विहिरीमधून. तर चला ती विहीर मी दाखवणार आहे तुम्हाला. तर अजून शेळ्या तिकडे गेल्याच्यानंतर तुम्हाला ती विहीर दाखवतो, म्हणजे किती बदल झालेला आहे. आणि पूर्वीच्या प काळीसुद्धा शेळ्या गावरान असायच्या, मस्त शेळ्या असायच्या गावरान, कुठे द्या कुठे लावा, कधी आजार नाही काय नाही. पण आता काळ इतका बदललेला आहे. तर तुम्हाला सांगतो आता झटपट उत्पन्न लागतं आणि झटपट उत्पन्न जर म्हटलं तर तोटा त्याच्यामध्ये निश्चितच आहे. त्यावेळेस गावरान शेळ्या असायच्या, गावरान बकऱ्या मेंढ्या असायच्या. तुम्हाला सांगतो कधी इंजेक्शन, कधी डॉक्टर नव्हते, कधी सुया नव्हत्या. आणि आजही पाहिलं तरी गावरान शेळीला किंवा गावरान जनावरांना शक्यतो दवाखाना, डॉक्टर, इंजेक्शन लागत नाही. पण चांगल्या जातीवंत शेळ्या असतील, जातीवंत जनावरं जर असतील तर नक्कीच त्यांना इंजेक्शन, दवा, डॉक्टर लागतो. तर गावरान शेळ्याला पूर्वीच्या काळी दवा नव्हता, डॉक्टर नव्हता. माणसांची सुद्धा तीच परिस्थिती होती. अजूनही असे काही माणसं आहेत की त्यांनी आयुष्यामध्ये एकसुद्धा इंजेक्शन घेतलेलं नाही. आता सध्यासुद्धा ती माणसं आहेत. त्या माणसांनी आता सध्यासुद्धा आजूपर्यंत त्यांनी इंजेक्शन घेतलेलं नाही. जवळजवळ त्यांचं वय आता ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास वय आहे त्यांचं. तर आमचे चुलते, चुलत भाऊ, चुलते, चुलत्या असे जुने मंडळी आहेत. तर त्यांचं आजही वय ऐंशी पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास आहे, पण त्यांनी अजून दवाखान्याचं तोंड पाहिलेलं नाही. म्हणजे पूर्वीच्या काळचं थोडा इतिहास सांगायचा म्हणजे पूर्वीच्या काळचं खाणं, खाद्य आणि जनावरे सगळीच खूप छान होती. माणसंसुद्धा शंभर दीडशे वर्षे जगायची. आता साठ सत्तर पन्नास लई झालं. आणि शेळ्या त्या काळच्या शेळ्या, जनावरे, गुरे, गावरान गाई असायच्या आमच्याकडे, चार पाच गावरान गाई असायच्या, इतक्या भारी गाई. त्यांना तुम्हाला सांगतो चा मा आमच्याकडे दोन गावरान गाई होत्या, दोन चार गाई होत्या. तुम्हाला सांगतो नुसते गोरेच व्हायचे त्यांना, फक्त कारवड कधीतरी एखाद्या वारीला कारवड व्हायची. म्हणजे अशा पद्धतीने. आणि शेळीसारखं कधीही जायचं आणि दूध काढायचं. चहाला जर दूध लागलं तर आमच्याकडे गावरान गाई होती बघा, त्याला झाला असं पंधरा वीस वर्ष होऊन गेलं, बिचारी गेली. तर त्यावेळेस तुम्हाला सांगतो शेळीवाणी दुपारा जा कधी जा, पाहुणा आला का आपण कसं शेळीचं दूध काढतो तसं पटकन जायचं आणि गावरान गाईचं दूध काढून आणायचं.
कधी पण जा, कधी पाहुणा आला का चहा करायचा म्हटलं का गावरान गायचं जायचं आणि दूध काढून आणायचं. म्हणजे त्या पद्धतीचे त्यावेळेची जनावरे खूप छान मस्त होती. तसं आता अलीकडं सगळं नवीन झालेलं आहे, हायब्रीड झालेलं आहे आणि हायब्रीडमुळं उत्पन्न जास्त वाढलं आहे. सगळ्या गोष्टी बाबतीत सगळ्या झाल्यात, पण माणसं आहे तिचा माणसामध्ये सुद्धा माणसंसुद्धा हायब्रीड झालेली आहेत. आता थोडं काय झालं का लगेच थंडी सर्दी अमकं तमकं आजारी पडतात. तसं त्या वेळामध्ये त्यावेळेस आजारी नव्हतं, काही नव्हतं, दवाखाने नव्हते, काही नव्हतं, तरी माणसं ठणठणीत होती. म्हणजे काळानुसार खूप बदल होत चाललेला आहे. तर ठीक आहे, असो अशी खूप काही माहिती सांगण्यासारखी आहे, भरपूर माहिती आहे. आता विहीर दाखवायची होती पण अजून काही पुढं जायला नाही, शेळ्या इथंच थांबलेल्या आहेत. तर वीज विहीर अजून या इथं पुढे गचपणामध्ये आहे. तर खूप मस्त अशी त्या काळात दगडाच्या तोडीमध्ये बांधून काढलेली आहे. दगडाच्या तोडी अशा साईडने लावून ती विहीर हे केलेली आहे, पण आता ती बघायला राहिलेली नाही, पूर्णपणे गाडून गेलेली आहे. तर ठीक आहे, असो दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच आपले नवनवीन व्हिडिओ येणार आहेत, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर नवीन असणाऱ्यांनी, आणि लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ शेवट पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.